अ, कराड शहरातून सध्या एक सध्या मोठी बातमी पाहताय की पंधरा दिवसाच्या विश्रांतीनंतर पावसाने जोरदार सध्या हजेरी लावली आहे. सतरा ऑगस्ट आहे, सायंकाळच्या वेळी तुफानी सध्या पाऊस पडतोय. मुसळधार पावसाच्या सरी कोसळताना आपण दृश्य पाहताय. शिवतीर्थ अर्थात दत्त चौकातली ही दृश्य आहेत कराडच्या. अचानक आलेल्या पावसामुळे सध्या नागरिकांची तारांबळ उडाली आहे. आपण पाहताय एक तास मुसळधार पावसाच्या ज्या सरी आहेत ते सध्या कोसळत आहेत.